नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 26 मधील मातोश्री लक्ष्मीबाई बाळू भोर प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यामंदिर, चुंचाळे शिवार येथील शाळेच्या प्रांगणात पेव्हर ब्लॉक बसविण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार सीमाताई हिरे आणि भाजप ज्येष्ठ नेते महेशजी हिरे यांच्या शुभ हस्ते आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नामदेव भोर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमास संस्थेचे सचिव बाळासाहेब ढोबळे, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली रडे, भाजप प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, मंडलाचे अध्यक्ष अविनाश पाटील, माजी उपाध्यक्ष कैलास आहिरे, शहर चिटणीस यशवंत पवार, मंडल उपाध्यक्ष संदीप तांबे, शहर चिटणीस महेंद्र पाटील, मंडल सरचिटणीस अशोक पवार, युवा उपाध्यक्ष सुशील नाईक, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, संजय गुंजाळ, युवराज सैंदाणे, अशोक पारखे, युवराज बनसोडे, भाजपा महिला आघाडी उपाध्यक्ष पुष्पाताई पवार, शहर चिटणीस ज्योतिताई कंवर, खैरनार सर, हासे मॅडम, दत्तात्रय चितनार, माळी सर, सोनवणे सर, ललित येशी, भोसले साहेब, सुदर्शन शिंदे, भूषण दिवाण, राजू राठोड, जीवन चव्हाण आदींसह शिक्षकवृंद, विद्यार्थी, बंधू भगिनी, पालक आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर सगळ्यात पहिलं काम इथे बनसोडे बसलेले आहेत. आपलं तुळजाभवानीचा सभामंडप जो अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे आणि इथे अगदी छोटा लग्न कार्य किंवा कुठलाही कार्यक्रम इथे सहज घेता येतो असा हा तुळजाभवानीचा सभामंडप पाहून अनेक जणांनी आम्हाला तो सभामंडप दाखवला आणि आम्हाला असाच बांधून द्या अशी सुद्धा मागणी केली. त्याचबरोबर संत सावतामाळी या मंदिराचं सभामंडप बांधून तयार झालेलं आहे. जाधव संकुल बसस्टॉप परिसरात CCTV आपण बसवलेले आहेत. आज मतदारसंघात जवळपास 200 आपण CCTV लावलेले आहेत, जेणेकरून जे मोक्याचे चौक आहेत, मोक्याच्या जागा आहेत, तिथे CCTV बसवल्यामुळे काही गैरप्रकारांना आळा बसवला जातो. त्याचबरोबर चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, अशा ज्या घटना घडतात किंवा टवाळखोर बसतात त्या प्रकारांना आळा बसावा याकरता आपण CCTV इथे लावलेले आहे. सिद्धिविनायक गणपती मंदिर म्हणजे मधुकर अण्णा जाधव यांच्या मंदिराच्या जवळ ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पुढच्याच ओपन स्पेसमध्ये देखील माळीसर इथे आहेत, तिथे सुद्धा आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी सभामंडप म्हणजे विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे.
त्याचबरोबर कृष्ण मंदिर, संदीपजी तांबे यांच्या कार्यालयाच्या मागे कृष्ण मंदिर आहे, तिथे देखील एक चांगला सभामंडप बांधून तयार झालेला आहे. अनेक महिला भगिनी तिथे काही ना काही कोर्स तिथे घेतात, ट्रेनिंग तिथे चालतं. भोर टाउनशिप इथे ज्येष्ठ नागरिकांकरता विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे. संजीवनगरमध्ये भाजी मार्केटचा डोम, खूप मोठं मार्केट तिथे होतं आणि तसेही पत्रे लावलेले होते, परंतु आता आपण मोठा निधी देऊन तिथे मोठं असं मार्केट बांधतो आहोत, जेणेकरून प्रत्येक भाजीवाल्यांसाठी कोटा, त्याचबरोबर पूर्ण असा मोठा डोम तिथे बांधून चांगलं असं सुसज्ज मार्केट तयार होणार आहे.
जे चांगलं काम करतात, आता भागवत आरोटेंनी बरंच काही सांगून टाकलंय, भाषण करायला शिल्लकच ठेवलं नाही. आता रामकृष्ण नगर हे सर्व एरिया, आता हे इथलं मंदिराचं उद्घाटनाला मी पण होतो. असे अनेक सभामंडप आणि तुमच्या प्रभागामध्ये भागवत आरोटे, आमची शिवसेना आणि बीजेपी वेगवेगळी असताना पण भागवत आरोटेंना 3-4 कोटीचा निधी इथे आणला, हा निधी दिला, पण भागवत आरोटेंनी ते मान्य केलं. पण बरेच लोक असे भामटे असतात, दिल्यानंतर सांगायचं नाही, अशी वृत्ती लोकांची आहे आणि हे मी स्पष्ट बोलणार आहे, त्याच्यामुळे मला बोलावं लागतं. कारण भागवत आरोटेंनी जे कौतुक केलं, खरोखर ते प्रामाणिकपणे त्यांनी जे केलेलं आहे तेच सांगितलं. त्यांच्याच प्रभागात त्यांच्या घराजवळ 50 लाखाची अभ्यासिका दिली, याच मुलांना तिथं अभ्यास करायला जाऊ शकते. आपल्या मुलांसाठी सोय केली, आपल्या मुलांसाठी हे पेवर ब्लॉकचं काम केलंय.
कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे आणि सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व विद्यार्थी मित्र, पालकवर्ग, शिक्षक आणि मुख्याध्यापक, आज या ठिकाणी खरोखर आनंद होत आहे. त्या ताईंनी सांगितल्याबरोबर रोजगार बसून दिले. ताईंनी या सर्वात जास्त कामं केले असेल तर आमच्या 26 नंबर प्रभागामध्ये, त्याबद्दल ताईंचे आभार इतके मानावे तेवढे थोडेच राहतील. आणि याबद्दल ताईंना मी शुभेच्छा देतो. ताई, पुढच्या वेळेला तुम्ही आमदार व्हाल आणि मंत्रिपद म्हणून तुम्ही आम्हाला आले आहे, त्याकरता आमच्या वार्ड क्रमांक 26च्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शाळेसाठी पेवर ब्लॉकची मागणी केलेली होती, ते आमदार निधीतून आपल्याला ते मंजूर झाले असल्याने आज आपण त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ताई आपल्या इथं प्रत्येक वेळेस कार्यक्रमाला येतात. आपल्या इथं सगळे परिसरातल्या ताईंचे आणि आपले सगळे आपण एक कुटुंबातल्या व्यक्ती म्हणून ताई वारंवार आपल्या ज्या काही मागण्या असतील, काही असतील, त्या नेहमी आपल्याला पूर्ण करतात.
आपल्याला मुलांच्या सुविधेसाठी वगैरे आपण आपल्या इथं परिसरातल्या इथं पावसाळ्यात वगैरे जास्त प्रॉब्लेम व्हायचा, आपला पाणी वगैरे सगळं जाधव संकुल बोर्टावून घुसून यायचं, मुलांना थोडं 4 महिने त्रास व्हायचा, म्हणून आपण पेवर ब्लॉकची मागणी केलेली होती. ताईंनी आपल्याला शब्द दिलेला होता की मी काम माझ्या परीने मी मंजूर करेल. आपल्याला त्या पद्धतीने मंजूर झालेला आहे आणि आज आपल्याला तो सुवर्ण योग आज आपल्याला लाभलेला आहे.
शांत बसण्यासाठी त्यांना जे पेवर ब्लॉक बसणार आहे, चांगली जागा यांना उपलब्ध होणार आहे. नक्कीच यांचे सर्व आई वडील आपल्या पाठीशी भरभक्कमपणे उभे राहतील आणि आपल्याला येणाऱ्या विधानसभेत भरभरून मतं देऊन निवडून देतील याची मला खात्री आहे. तरी आपण काम करताना मग तो सभामंडप असेल, रस्ते असतील की झोपडपट्टीसारखी जो भाग होता तिथं असेल काही आपले कामं बघितली आहे तर तिथं आपला काही संबंध नाही. जेवढा मी मतदारसंघात माझ्या मते माझ्या माहितीप्रमाणे राकेश भाऊला सुद्धा आपण 5 कोटीचा निधी दिला आणि राकेश भाऊची पण कामं आपण केली. म्हणजे आपण तिचा पक्ष कोणता आहे, कोण माणूस कुठला आहे हे न बघता आपण फक्त या समाजाची कामं कशी होईल हेच आपलं लक्ष ठेवलंय आणि तेच लक्ष आपलं असंच राहो अशी भगवंताला मी प्रार्थना करेन आणि परमेश्वराला हेच सांगेन, हे परमेश्वरा आमच्या ताईला खूप शक्ती दे, त्या तिसऱ्यांदा आमदार नाही मंत्री होऊ दे. आमदार तर होणारच आहात आपण. ताई आपण नक्कीच इथे पेवर ब्लॉकचा जेव्हा इथे उद्घाटन समारंभ राहील नंतर तेव्हा तुम्ही परत आमदार असाल आणि मंत्रीपद असाल एवढाच आणि तो सत्कार आमच्या हातून इथं परत इथंच कार्यक्रम होऊन तर आपण करूया एवढंच त्या प्रसंगी सांगतो. प्रभागात काम करत असताना आम्ही नगरसेवक होतो, पण जेव्हा जेव्हा जी जी कामं सांगितली ती ती कामं दिली आहे. आज ही सभामंडप आपल्याला प्रत्येक मंदिरासमोर दिसत आहे. पाटील पार्क असेल, म्हाडा असेल, आशीर्वाद नगर असेल, ही जी सभामंडप उभी राहिली आहे ही ताईंनी दिलेली आहे. मग आमच्या इकडे संजीवनगर असेल, विराट संकुल असेल.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.